नाव नाही येत मला, नवीनच शब्द निघत येत.
मग आता
कलर आला का?
आलाय, कलर पण आलाय.
भाकर खायची नाही
काय झालंय?
रुसलाय होतो.
सगळ्या गोष्टी पुढे जाऊ शकतात पण शेतकरी कधीच नाही जाऊ शकत आपला. आणि एवढा भारी बनवला आहे ना की रेसिपी पण मस्त बनवली बरं का खरंच. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज सकाळ सकाळी बघा आता चहा वगैरे घातला, सगळं झालंय. आता मला गोणे घेऊन आईकडे जायचंय. तर आजी नाही का भाकरी वगैरे थापू राहिली इथं, नाही का बाई भाकरी करू राहिली बरं का. आता भाकरी वगैरे चालू आहे आता. आणि ह्यो बघा हा आज कुठून आलाय माहीत नाही, कोणाचा आहे भैया? हे बघा गावातून आलाय, वाडूसी बाईकडे बघत आहे.
भाकर खायला देऊ त्याला टाकली.
आणि हे बघा भाकर पण दिली आहे. काय झालंय रे? खाय ना भाकर, याला काहीतरी सांगायचं वाटतंय.
रुसलाय देऊ.
रुसलाय का? कोणावर रुसला रे?
म्हातारीची भाकर खायची नाही म्हणून
काय झालंय?
रुसलाय होतो.
भाकर काय, भाकर
टाकला रे हातामध्ये आज.
भाकर काय काय भाकर काय काय? हे बघा भूक लागली ना त्याला, काय झालं की काय नाही बघा. मुख्य जनावरांना बिचारांना बोलता येत नाही, एक भावना असते प्रत्येकाची. त्याला भाकर टाकली, भाकर नाही खाऊ राहिला. बाईकडे वाढूचा बघतोय, मला वाटलं भाकर नाही टाकली का त्याला. काहीच बाईकर राहिली भाकरी. नाना बघा नाश्ता वगैरे केलाय, गोळ्या घातल्यात, झोपले नाना. बरं आहे ना आता?
आराम आराम.
बरं बरं, झोपा झोपा. तर काय आता नाही का गोण्या वगैरे घेतल्या काल आणलेल्या, आणि आता आईला नेऊन द्यायच्या आहेत त्या. आणि थोडेफार कांदे वगैरे पण भरू लागतो आणि तिथून परत आजीचं शूट वगैरे करायचं आहे. तर बघू, मला वाटेमध्ये जर काही भेटलं तर मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतो. तर चला आता कांदे पण भरू लागतो आणि तुम्हाला दाखवतो कांदे वगैरे कसे आहेत घरी आपल्या. काहीच रोडला नाही का सगळे खड्डे पडले आणि इकडे रोडचं काम पण चालू आहे. आणि त्यातली त्यात सकाळी सकाळी नाही का तुम्ही बघू शकता की धुकं पण पडलंय आज. एवढी थंडी वाजू राहिली ना की एकदम जाम. ज्यावेळेस पावसाळा वगैरे असतो ना त्यावेळेस तर भरपूर धुकं पडत. आणि सकाळी सकाळी नाही का इकडे लोक फिरायला वगैरे येत असतात, मग धुक्यामध्ये सकाळचा आनंदच घ्यायला वेगळा आहे. काहीच फायनली आई पैसे आलोय. तर बघू शकता हे बघा आई काय करते बघ बरं का. आई आई काहीतरी पीठ काढून ठेव राहिली. पीठ काढ, काय पीठ आहे?
ज्वारीचं.
ज्वारीचं पीठ. एवढं एकटीला एवढं काय दळून आणायचं मग? एकटी बरं थोडं आणायचं ना.
आळ्या गाळ्या होत्या का आणलं दळून.
एवढं टमाटे आईने एवढं टमाटे थोडे कुठाले टमाटे आहेत एवढे? एकट एवढं टमाटे तुला खायला एकटीच येतं, खराब होऊन जाते ते. आज सगळीकडे ऊन नाही आणि फक्त शिराळा पडलाय आणि थंडी भरपूर आहे बरं का आज. आणि त्यातल्यात मी स्वेटर पण नाही घातलं, मला वाटलं की लगेच जाऊन यायचं असेल, पण आईला थोड्या वेळ नाही का कांदे पण भरू लागतो. गाईज बघू शकता आईने कांदे उघडे केले आता. आता हे कांद्याच्या गोण्या भरायच्या.
कलर आला का?
आलाय कलर पण आलाय, आला हे गाईज बघू शकताय कलर पण आलाय कांद्याला
वाळल्यात ना, वाळले पाहिजे.
एकदम. हे बघा पापड निघतोय याच्यावरचा, वाळले सगळे कांदे. आणि इथंच लावले तर काही नाही, एकटीनेच केले आणि एकटीनेच काढले, एवढे कापले पण एकटीनेच. बघू शकताय बघा आता असे निवडायचे, दोन तीन प्रकार आहेत म्हणजे याच्यात. आता हे किती नंबर आहे,
असा वक्कल टाक नाही
हे किती नंबर आहे, हे एक नंबर करायचा का?
एकच असं
हा गाईज असं एक नंबर करायचा आहे. म्हणजे याच्यात हे नाही का, याच्यापेक्षा पण कांदा जर मोठा असतो ना तर हे दोन नंबर असतो. पण आता हे कसं आहे ना, आपल्याला लय बारीक कांदे येतं, त्याच्यामुळे हाच एक नंबर करायचा आणि डायरेक्ट दोन नंबर करा.
पोचले नाही नाही पाणी आलं वावरातून.
पाणी नाही आलं आणि त्याच्यामुळे का असं आहे, म्हणजे साईज नाही वाढली पावसामुळे, जास्त पाऊस होता यंदा इकडं. गाईज आत्तापर्यंत नाही का तीन गोण्या भरून झाले आणि बघा एवढे कांदे होते, आम्ही दोघांनी एवढे भरले. तर माझे हात बघा कसे झालेत. आई तर दररोजच काम करते, तिचे ना आजीचे हात सारखेच झाले दोघींचे पण. तरी आजीचं वय भरपूर झालं, आईचं कमी आहे, तरी पण काम करून करून हे हात असे होऊन झालेत. माझे तर आत्ता एवढेच झालेत एक दीड तासामध्ये. आई तर दररोज काम करते लोकांच्या इथं. तर हे बघू शकताय एवढे कांदे होते भरलेत, तीन गोण्या भरल्यात आणि एक नंबर हा साईज होती, ही एक साईडला केली आहे, हा दोन नंबर साईडला करायचा असं म्हणजे प्रत्येक वेगवेगळे डिव्हिजन केले होतं आणि त्याच्यामध्ये ते भरायचे आहेत. तर आता एक दीड तासामध्ये पूर्ण होईल. त्याच्यानंतर टाचून वगैरे देतो आईला, म्हणजे टेन्शन नाही काही नाही. शेतीमध्ये भाव वगैरे काहीच नसतो, तरी पण फक्त काम करीत राहायचं. एखाद्या वेळेस चुकून चुकून जर भाव भेटला थोडेफार पैसे होतात, नाही तर काहीच होत नाही. शेतकऱ्यांची सगळ्या गोष्टी पुढे जाऊ शकतात, पण शेतकरी कधीच नाही जाऊ शकत आपला, कारण जाऊनच देत नाही शेतकऱ्याला पुढं. गाईज गोण्या वगैरे सगळे भरून झाले आता. तर बघू शकता हे बघा आता का गोण्या भरल्यात आणि हे तंगूस आहे, तर याने नाही काही कांद्याचे तोंड बंद करून घ्यायचे असे, म्हणजे शिवून घ्यायचं थोडक्यात. आता हे पॅक करून घेतो, मोबाईल धरायला कोण नाही, पण तरी तुम्हाला सांगतो असं की हे पॅक करून घेतलं का मग डायरेक्ट गाडी टाकायचं आणि मार्केटला जाऊन द्यायचं, आणि नंतर मग आपलं लक बघायचं काय होतं ते. गाईज फायनल झाले आता, याचे तोंड वगैरे पॅक केले आता आणि आता सगळं झालं आहे, तेवढं राहिलं आहे, आई एक गोणी भर राहिले. तर आता जायचं आहे घरी, आता घरी जाऊन परत शूट करायचं आहे. तर चला आता घरी जाऊ घाटशिरसला. तर हे तागड केले, आता घाटशिरसला जायचं आहे. गाईज आता वाजले संध्याकाळचे चार, आता आलो आहे. आता पहिलं तोंड वगैरे बघा कसं झालंय ते, पहिलं धुवून वगैरे घेतो आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करतो. तुमच्या आजी तर बघू शकताय, मी आलो का तिला, मी इथून आलो इकडून दिसलो ना का लगेच चुलीकडे जाते ती. आणि गाईज तुम्ही बघू शकताय बघा मला व्यवस्थित सारून वगैरे घेतलंय, चूल वगैरे सगळं सारून ठेवलंय आणि लगेच सरपणाची तयारी, म्हणजे डोक्यात रेसिपी आहे.
हा
मी घरामध्ये आलो आलो लगेच तिकडं तिकडनं दिसलो का लगेच ती चुलीकडे जाते. आणि तिनं मला एकदम ओकेमध्ये कामाला लावलंय. मी ते मोबाईल हातात घेतला का ती लई खुश होती, कोणी हो का नाही. तिच्या तोंड बघा तुम्ही, हसत बघा, लय भारी वाटतं तिला.
मग असं हिंडायला बरं लागत का तुला?
अगं बाई, तुझ्याच लेकीचं काम करू लागायला गेलतो, आता हिंडायला थोडं गेलतो.
माही लेकन तुही कोणी आणि मग असं बोलावं.
आई असं बोला मग आता तो म्हणते हिंडायला गेलतो, काही चुकलं का नाना मग? हा
कांदा पन्नास चाळीस पन्नास एक तरी कोणी पाहिजे.
सकाळी जेवलोच नव्हतो, भूक लागली होती आणि रेसिपी बनवायची होती. मग मी म्हटलं की दोन्ही एकच टायमाला झालं पाहिजे आणि जेवायला काही राहिलं नव्हतं, याने सगळं खाऊन घेतलं होतं. तर आज जे आता नाही का डायरेक्ट आपल्याला बनवणार आहे पास्ता, कारण तिने बाजारावरून आणलेला होता, दोन तीन दिवस झाले होते आणि ते खराब होऊन जाईल जर नाही लवकर बनवतं. रेसिपी पण होईल आणि जेवायला पण भेटेल मला. गाईज आपल्या इकडे पास्ता चालू आहे आणि नाना तिकडे बसलेत वाट बघत. बाई बहिणी आज काय म्हणली बघ,
पास्ता
पास्ता. हा तू नाही न्यूडल्स म्हण, न्यूडल्स.
निडल
मग ना आता पहिलं बाई म्हणल्यावर का नाना बघू, नाना म्हणा न्यूडल्स, न्यूडल्स म्हणा, न्यूडल्स, न्यूडल्स नाही न्यूडल्स, न्यूडल्स, न्यूडल म्हणा फक्त, न्यूडल.
निळस निळस मग निळस निळस
आता तू म्हण, नाना म्हणले बरोबर न्यूडल.
निडल
हा जमत आहे ना, काय म्हणली येत नाही बाई म्हणते काही पण नाव असतात पदार्थ तुमच्या नवीन खायचे.
नाव नाही येत मला, नाही ना शब्द निघत येत.
मग आता मग तू आता मास्टर शेफ आहे, शिकून घ्यायचं सगळं.
आता काय शिकू बाई, ते जीभच वळत नाही.
जीभ वळती. नानाला कसं काय येतं मग?
नाना नानाला काय मग तेवढं बसून पुढे.
निळस.
नानाला सगळे येतं आपल्या, होय नाना?
हम्म.
तर काहीच पाहू शकताय बघा, आजीने पास्ता बनवला आहे आणि एवढा भारी बनवला आहे ना की रेसिपी पण मस्त बनवली बरं का खरंच. तुम्ही तिच्या पद्धतीने बनवून बघा, फक्त एवढं झालं की जिरे नंतर टाकायचे, लक्षातच नाही राहिले.
म्हातारा माणूस आहे, जरा हुकलं चुकलं तर सपादून घ्या, ध्यान नाही राहिलं मला.
जाऊ दे काय नाही. गाईज आता पास्ता वगैरे खातो, भरपूर भूक लागली आहे, कांदे वगैरे भरू लागले आईला, गोण्या वगैरे उचलू लागलो, गोण्या वगैरे ठेवल्या आणि नंतर मग खाली आलो. आणि नंतर खाली येऊन फ्रेश झालो आणि फक्त शूट वगैरे केले. तर आता बघा किती वाजले आहेत तरी पण, हे बघा पाच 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 सहा झाले आहेत. आता हा ब्लॉग पूर्ण शूट केलेला मला परत एडिट करायचा आहे आणि संध्याकाळी कधी कधी लाईट नसते. आज बघा तुम्हाला लेट दहा मिनटं लेट पडला व्हिडिओ. आणि परवा दिवशी नाही का काही ताईंचे त्यांचे मला कमेंट आले होते की परवा दिवशी नाही का ब्लॉग कवर नाही टाकलं. त्या दिवशी आजोबांना तुम्ही म्हटले होते त्याप्रमाणे मी हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो आणि सगळे चेकअप वगैरे केला, पण काही प्रॉब्लेम नाही आला. त्याच्यामुळं आज मी पुन्हा परत ब्लॉग शूट केला आहे. आणि आज आईला काम पण करायचं होतं, तर घरात एकटेच आहे, दोन्ही घरं मलाच एकट्याला बघायचे आहेत. तर आज कांदे वगैरे भरू लागलो आईला, तिकडनं येऊन हे एवढं केलं. तर आजचा ब्लॉग आशा करतो की नक्की आवडला असेल आणि उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. जर नवीन कोणी असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग बघायला नक्की या. तर भेटू उद्या, तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय.